वरती लाल भडक मिरची आणि खाली नाव तडका. तर तुमच्या मनात इला असत काहीतरी झणझणीतच असतलं, पण आम्ही किल्ल्यात खंय इलाव असं तुमका आधी वाटलं असत. तर आम्ही इलेलाव कोल्हापुरी तडका हॉटेलमध्ये. जसे आम्ही आतमध्ये जात आहोत ताच आमका समोर दिसत आमचा दैवत म्हणजे कोण? छत्रपती शिवाजी महाराज. मस्तपैकी छत्रपती शिवाजी महाराजांचा मनसोक्त दर्शन घेतला आणि महाराजांका एक मानाचो मुजरो केलो आणि आम्ही निघाला हॉटेलच्या आतमध्ये. जसे आम्ही हॉटेलच्या आतमध्ये जायत होतो तसे आमका चुलीवरची मटण भाकरी, कबाब बिबाब ह्याचे आमका बोर्ड दिसाक लागले. तर म्हटलं चला आतमध्ये जाऊन बघूया काय हा. जसो दरवाजो उघडला होता बघता होतो काय असं वाटलं की खायच्या हॉटेलमध्ये नाही तर आम्ही खायच्या तरी किल्ल्यात इला. जसे आम्ही अजून आतमध्ये इला होता समोर बघता होतं काय आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि माता जगदंबा यांचं दर्शन आमका झाला. थंयच जवळचा टेबल आपण बुक केला आणि थंय बसला. आजूबाजूक नजर मारला होता असं वाटत होतं की आम्ही खायच्या हॉटेलात नाही तर किल्ल्यातच बसला. म्हणजे पूर्वीचे किल्ले असेच असतील आतना असो आमका फील येत होतो. त्याच्यानंतर म्हटला पण काय होईल माहिती आहे मित्रांनो, माझं ना लक्ष त्या मागच्या पोस्टरवरनं जायत नव्हतं. मी भरपूर फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे काढलं आहे आणि म्हटलं आता ऑर्डर देऊया. तुम्ही पण एकदा हे फोटो आणि पोस्टर बघून घ्यावा. तर आम्ही ऑर्डर काय दिली, कोल्हापुरात इला होता म्हटलं कोल्हापुरी मटन ऑर्डर देऊया. हॉटेल पण होता कोल्हापुरी तडका, तर म्हटलं कोल्हापुरी मटन ऑर्डर केला. वजाभर कांदो आणि लिंबू त्यांनी आमच्या पुढ्यात आणून दिला आहे. त्याच्यानंतर इलो तांबडो आणि पांढरो रस्सो, ह्याच्यावर तर ताव आपल्याक मारूचोच होतो. त्याच्यानंतर त्यांनी आमच्या पुढ्यात आणून ठेवल्यान गरम गरम जोंधळ्याची भाकरी आणि थोड्या वेळातच हिला आपली जी ऑर्डर केलेली होती ती म्हणजे मटन कोल्हापुरी. त्याका सांगितलं तू वाढ आमका, नाही तर आमच्यात भांडणं होतील, हेका मोठी फोड मिळाली माका मोठी फोड मिळाली. तर त्यांनी आमका वाढूक सुरुवात केला आणि कलरवरनं तर तुमका सांगतोय भारीच दिसत होता, पण ह्याची जी टेस्ट होती ना मित्रांनो, वेगळी टेस्ट. म्हणजे असा मी मटन कोल्हापुरी आत्तापर्यंत काही खाल्लंय नाही. त्याच्यानंतर म्हटला तर बाकीचा सगळा जाऊन दे बाजूक आणि सुरुवात केला. आणि जसा मी त्या मटन तोंडात घातले ताच तोंडात विरघळला, म्हणजे इतक्या प्रॉपररित्या तो तयार शिजलेला होता. तर ह्यो आमचो छोटंसो मिनी ब्लॉग तुमका कसं वाटलं नक्की सांगा आणि सबस्क्राईब पण करूक इसरा नका आमच्या चॅनल.